तर तयार राहायचं आहे संजीवनी.
कल्पनाताईंच्याच कवितेचा धागा पकडतो, ज्यांनी माझ्या पुस्तकाला प्रस्तावना दिली आणि ज्या कवितेची पुढे एक भाकर तीन चुली ही विक्रमी कादंबरी झाली. जास्त प्रस्तावना न करता, की पूर्वीच्या काळी, आता व्हॉट्सअप आलं, पण पूर्वीच्या काळी पत्र लिहिली जायची, त्या सासूरवासनीची गोष्ट आहे कल्पनाताई. मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचाच ठरला गाई. मारुतीराया, मीटर वगैरे फार पाहू नका वैभव, तुम्ही मीटरवाली माणसं आहेत. मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचाच ठरला ग आई, त्यानंतर फुलांशी माझं नातच तुटलं ग बाई, त्यानंतर फुलांशी माझं नातच तुटलं ग बाई. त्याचं नात पैशाशी, त्यांचं नात पैशाशी, तोच बोलतो ग बाई, तोच बोलतो, तोच डोलतो, नाचतो सुद्धा आई. काय सांगू तुला माझ, काय सांगू, कसं सांगू तुला माझे आई, दिवस रात्र नवरा मला मारीतच राही, दिवस रात्र नवरा मला मारीतच राही. काल नवरा म्हणाला, पाठवलं का पत्र घरी, गाडीसाठी पैशाच बोललीस का माहेरी, गाडीसाठी पैशाच बोललीस का माहेरी. काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई, काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई. माहीत आहे मला माझ्या बाबांची कमाई, माहीत आहे मला माझ्या दादांची कमाई. ह्यातलं तू बाबांना काहीच सांगू नको आई, ह्यातलं तू बाबांना काहीच सांगू नको आई. त्यांच्या हळव्या काळजातली अंबरेल गाई, त्यांच्या हळव्या काळजातली अंबरेल गाई. पुन्हा मुलगी झाली आता काय करू आई, पुन्हा मुलगी झाली आता काय करू आई. मुलासाठी यांनी चार मुली मारल्या बाई, मुलासाठी यांनी चार मुली मारल्या बाई. काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई, अशा कशा लगीन गाठी देव बांधतो ग आई, माझ्या गप्प बसण्यावर उपाय त्यांनी काढला. फक्त एवढं सांगते आता सासूरवास वाढला. फक्त एवढं सांगते आता सासूरवास वाढला. गप्प राहून खूप सोसलं, आता सोसवत नाही. गप्प राहून खूप सोसलं, आता सोसवत नाही. पत्र मिळेल तेव्हा मी जिवंत असणार नाही. पत्र मिळेल तेव्हा मी जिवंत असणार नाही. एवढं सांगते आई येताना शांतपणे ये. एवढं सांगते आई येताना शांतपणे ये. खूप खूप फुलांनी देह माझा झाकून दे. खूप खूप फुलांनी देह माझा झाकून दे. चटके आणि माराचे वळ, चटके आणि माराचे वळ सर सर झाकून जाईल. चटके आणि माराचे वळ सर सर झाकून जाईल. माये तुझ्या फुलातून मी सुगंध बनून राहील. माये तुझ्या फुलातून मी सुगंध बनून राहील. विचार करत बसू नको, उठ उठ ना ग आई. शेवटच्या पत्रात ती सांगते, विचार करत बसू नको, उठ उठ ना ग आई. आत्ता निरोप येईल बघ, फुलं जमा कर ग आई. आत्ता निरोप येईल बघ, फुलं जमा कर ग आई. फुलं जमा कर ग आई.
वा वा वा. खरं म्हणजे हे प्रत्येक कवी ना स्वतंत्र एक एक दोन दोन तासाचा काव्य वाचनाचा कार्यक्रम करतात, एवढी ताकद यांच्या कवितेमध्ये आहे. पण संमेलनाच्या वेळेमुळे एक एक कविता ते सादर करीत आहेत. आता यानंतर बालिका विटले, पोलीस खात्यामध्ये.